नमस्कार, Janhavi's recipe सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत इन्स्टंट असं स्नॅक्स. स्नॅक्ससाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊया. इथं एक वाटी मी रवा घेतलेला आहे, तिखट, काळं मीठ, चाट मसाला आणि सोडा इत्यादी साहित्य आपल्याला स्नॅक्ससाठी लागणार आहे. आता आपण हे वाटीमधला रवा टाकून घेऊया. त्यामध्ये असं कडकसर असं तेल टाकून घ्यायचं आहे. मी गरम केलेलं आहे हे तेल. 2 चमच मी तेल टाकून घेते यामध्ये. थोडासा सोडा टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हे रवा जो आहे आपण तेलामध्ये मिक्स करून घेऊया. असं पूर्ण तेलाला मिसळून झाला पाहिजे रवा आपला. आता पाणी टाकून भिजून घेऊया आपण रवा. अशा प्रकारे आपली इथे कणिक मळून तयार आहे. आपण आता हे अर्धा तासासाठी भिजत ठेवून देऊया. अर्धा तास हे भिजत ठेवलेलं होतं. आता आपण या गोळ्याचे 2 सेक्शनमध्ये भाग करून घेऊया. आता आपण एक चपाती लाटून घ्यायची आहे याची. जास्त जाडसर पण नाही पाहिजे आणि जास्त बारीक पण नाही पाहिजे. मीडियम साईजची अशी पोळी लाटून घ्यायची आहे. इथे आपली पोळी तयार आहे. आता आपण याला कट करून घेऊया. अशा लंब्या पट्ट्यात कापून घ्यायचे आहेत. आता याला तुम्ही जसे तुम्हाला आकार आवडेल तसे तुम्ही कट करू शकता. मी असा आकार दिलेला आहे या समोशाला. तर तेल आपलं तपलेलं आहे. आपण आता यामध्ये छोटे छोटे जे समोसे केलेले आहेत ते तळून घेऊया.
बघा कसे टम्मसर फुगलेले आहेत आपले समोसे. थोडेसे लालसर होईपर्यंत आपल्याला हे समोसे असे तळून घ्यायचे आहेत कमी आचेवर. अशा प्रकारे मी सगळे समोसे इथं तळून घेतलेले आहे. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. मी आता हे बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण चाट मसाला टाकून घेऊया. लाल तिखट टाकून घ्यायचं आहे, मीठ. आता याला आपण पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे असं. बघा किती छान आवाज येतोय, किती क्रिस्पी झालेले आहेत. अशा प्रकारे आपण इथं मसाला सगळा मिक्स करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपलं इन्स्टंट असं स्नॅक्स तयार आहे. तुम्हाला आवडल्यास तुमच्या घरी करा आणि मला कळवा. नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.